आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
नाशिकच्या मुंबई नाका परिसरात जिलेटिनच्या कांड्या सापडल्या, पोलिसांनी तात्काळ घेतली धाव. नाशिकच्या मुंबई नाका परिसरातील नंदनी जवळ आज सकाळी मोठी घटना उघडकीस आली आहे. येथे जिलेटिनच्या कांड्या आढळून आल्या. प्राथमिक माहितीनुसार कुणीतरी अज्ञात व्यक्तीने या कांड्या नदीकाठी फेकून दिल्याचा संशय आहे. घटनास्थळीची माहिती मिळताच मुंबई नाका पोलिसांनी तात्काळ धाव घेतली आणि बॉम्बस्फोट निरोधक पथकाला पाचारण करण्यात आले. पथकाने सर्व कांड्या सुरक्षितरित्या ताब्यात घेतल्या असून सध्या त्या निष्क्रिय स्थितीत असल्याचे समजते. या संदर्भात परिसरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्याची तपासणी करण्यात येणार आहे. तसेच कोणाच्या निष्काळजीपणामुळे किंवा जाणून बुजून हा प्रकार घडवून आणला गेला का, याचा शोध पोलीस घेत आहे. दरम्यान मुंबई नाका पोलीस स्टेशनमध्ये या प्रकरणी गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू असून पुढील तपास वेगाने सुरू आहे.
आज जागरूक नागरिकांमुळे नासर्डी नदी जी आहे गायकवाड सभागृहाच्या जवळची, त्या ठिकाणी काही म्हणजे ज्वलनशील पदार्थ आहे अशी खबर मिळाल्यामुळे मी तात्काळ घटनास्थळी पोचलो स्टाफसह आणि या ठिकाणी बी डी एसची टीम बोलवून घेतली मी, ज्यामध्ये त्यांचा डॉग स्क्वॉड देखील होतो आणि त्यांच्याकडून त्या त्याची पाहणी केली असता सदरचे ज्या कांड्या आहेत, ज्या संशयित, ह्या जिलेटिनच्या कांड्या आहेत, ज्या कमर्शियल यूजसाठी वापरतात, जे खाणकाम वगैरे जे करतो आपण त्या कमर्शियल यूजसाठी वापरतात. आणि या ठिकाणी कोणी अज्ञात व्यक्तीने या ठिकाणी टाकलेलं आहे. याबाबत दोन पंच समक्ष पंचनामा करून ताब्यात घेणार आहोत आम्ही आता आणि योग्य ती कायदेशीर कारवाई करणार आहोत. कोणी या ठिकाणी त्या कांड्या टाकल्या याचा शोध घेणार आहोत. आता बी डी एसची टीम आली तरी धोकादायक तर सध्या नाही आहे ती, म्हणजे ते एक्सपायर आहेत असं सांगतात ते, परंतु तरी देखील निष्काळजीपणे अशा वस्तू टाकणं हा निष्काळजीपणा आहे. असा ज्वलनशील पदार्थ निष्काळजीपणे टाकणे हा गुन्हाच आहे. त्याच्यामुळे आम्ही गुन्हा.